अरे हॅलो.
दादा नमस्कार.
हा.
वाडीवरनं मान्यांचा जावाई बोलतोय.
वाडीवरनं आमच्या गावातली वाडी?
हा, तुमच्या गावातलीच वाडी.
नमस्कार, बोला की भाऊजी.
दादा, तुम्ही वास्तुशांती ठेवलाय ना?
हा.
दादा, मी विनंती करतो ती वास्तुशांती कॅन्सल करावं दादा.
का हो?
ओ दादा, माझा चुलत सासरा वारलाय हो.
अरे सॉरी सॉरी.
हं.
कसं आहे माहिती काय भाऊजी, आता तुमचं वाडी आणि आमचं गाव 1 किलोमीटरचं अंतर आहे आणि काय एवढं कॅन्सल करायचा विषय येतोय? माणसं तिकडे तिकडे जातील, इकडचे इकडे वेगळा विषय आहे ना ह्यो.
बघ, मी तुला प्रेमानं सांगलोय, 1 किलोमीटरचं अंतर असून दे ना 100 किलोमीटरचं अंतर असून दे, तू जे जेवण केलायस ते सगळं वाटून टाक.
हां. हां.
आणि दारात जो 50 पटी मांडव काढलायस की नाही, घातलायस की नाही, काढलोय म्हणालोय, घातलायस की नाही, तो सगळा काढून टाक.
हां. हां. खरं का म्हणालोय मी, वारलाय माणूस तिकडे 1 किलोमीटरवर. भाऊजी असं करू नका. आमचा कार्यक्रमाला आम्ही पत्रिका वाटल्यावर एक महिना आधी ठरलेला आहे सगळं. पत्रिका वाटल्यावर माणसं आल्यात ही. हा, अचानक ठरलेलं नाही. 1000 माणसं लोकांचं जेवण केलंय, असं का करलाय भाऊजी?
बघ, 1000 माणसांचं कर ना 500 माणसांचं कर, तू सगळं तुला सांगवलं की नाही सगळं कॅन्सल कर, मी सांगवले म्हणून.
हा.
नाहीतर माझ्या बायकोला जर सोडलं रे, माझी बायको गोळीगत बोलत्या, तुझं पाहुणं कुठं गल्ली बोळात पळतील किंवा उसात जाऊन बसतील, काय मशानभूमीत जाऊन झोपतील, हे तू ठरवायचं बघ.
मी काय म्हणालोय, तुमची जी करून घेतलाय का तुम्ही पोरगी, 3 नंबरची पोरगी करून घेतलाय मान्यांची, माझ्यापाशी एवढी एवढी होती ती, तिची केस मी कापलोय.
हम्म. हम्म.
काय लागला मला दादागिरी करला एवढा एवढा भाऊजी भाऊजी म्हणून सांगायला आणि मस्तीन बोलताय होय तुम्ही.
हम्म.
मी काय म्हणालोय, आम्ही सगळं पत्रिका दिल्यावर माणसं गोळा केल्यावर सगळा कार्यक्रम ठरला. यो होम बीम सगळं आम्ही प्रॉपर का नाही मुहूर्त काढून ठरलंय. तो सासरा आता मुहूर्त काढून मेलाय, मरताना मेलाय काय मुहूर्त काढून?
अरे खोळ्या टालकीच्या, पाहुणं दुःख सांत्वन करण्यासाठी येतात, जरा वास्तुकला जाऊन येतात. ए वास्तुकच्या किड्या, कॅन्सल कर म्हणून सांगालोय, लक्षात.
हां.
मूर्त तुझा काढीन, 12 दिवसाचं तोंड गोड करायला तुझ्या घरात येईन सगळी पाहुणं घेऊन, लक्षात ठेव.
ए मला धमकी देऊ नको, गावचा जावा आहे लक्षात ठेवू नाही. अक्षरशः नाही फ्रेंडशिप बँड का तू गोळा करून हातात बांधून फिरणे गावात नाही. लई छानाव नको, माहिती आहे तुझी उंची किती आहे आणि लांबी किती आहे. लई नाटक करायला सांगतो, कशाबद्दल काय संबंध आहे? हा,
पाहुण्यासनी पेराव केला असतील की रे?
तुझा सासरा काय सांगून मेलाय का आमाशनी मी मरणार आहे उद्या कॅन्सल करा म्हणून? हा,
मी काय म्हणाले, पाहुण्यासनी पेराव केला असतील की?
सगळ्या पाहुण्यासनी पेरावा काय संबंध तुला करायचा आहे?
मी जर आलो की नाही, पेरावा सगळा फाडेन, तुझ्या अंगावर कपडे सुद्धा फाडीन, एक कपडा तुला ठेवणार नाही, उघडा करून मारेन तुला.
तुझा सासरा काय मायकल जॅक्सन लागून गेला काय? मायकल जॅक्सन मेलाय म्हणून देश बंद ठेवायला तू बघ लई नाटक करू नकोस नाही काय जावाय म्हणून गबसलोय.
नाही नाही नाही, आता काट्या कुऱ्हाड्या घेऊनच येतो पाहुणे घेऊन. तुझ नाही तुझं 12 दिवस साजरं केलं तुझ्या मांडवातच बघ.
आग्या तुला तुला पहिल्या पंक्तीला मसाली भात घालून सवाशण्या संघ वाढून तुला नाही मारू नाही खोया लावण्याचा मी डोसकं फिरतो मजा बघ.
अरे हट हट.
अरे चल.